राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
नमस्कार. समाजसेवक विद्यानंद जाधव व अनेक समाज बांधवांच्या आयोजनात 26/11च्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेले शहीद पोलीस बांधव यांना दिवंगत गोविंद गणपत जाधव न्यू पनवेल रिक्षा स्टँडवर भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. संविधान दिनाच्या तारखेलाच अतिरेक्यांनी केलेल्या हल्ल्यात अनेक जण मृत्युमुखी पडले, परंतु ह्याच संविधानाने आरोपीला फाशीपर्यंत पोहोचवले. डॉ.बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची ताकद ही दिसून येते. उपस्थित सर्वांनी शहीदांना विनम्र अभिवादन करत श्रद्धांजली अर्पण केली. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, पनवेल.
सर्वप्रथम आम्ही सर्व संघटनेचे लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा पनवेल येथे संविधान दिनानिमित्त आम्ही त्यांना पुष्प अर्पण केलेलं आहे आणि तिथे संविधान दिन हा साजरा केला. आणि त्यानंतर नवीन पनवेल गोविंद गणपत जाधव रिक्षा नाका या ठिकाणी आम्ही शहीदांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी एक आमची भावना आहे शहीदांबद्दल, म्हणून या ठिकाणी आज आम्ही तोही दिवस त्याही दिवशी भावपूर्ण श्रद्धांजली वाहत आहोत शहीदांना.
पण ह्याच संविधानामुळे ज्या अतिरेक्यांना फाशी झाली, हे संविधान किती अनमोल आहे या ठिकाणी दिसतं. काय सांगाल संविधान?
हा, मग ते तर साहजिकच आहे, कारण की जर संविधान बाबासाहेबांनी लिहिलाच नसता तर आज या अतिरेकांना फाशीची सजा झाली नसती आणि ते असेच मोकाट फिरत असते. म्हणून आज जी घटना बाबासाहेबांनी दिलेली आहे त्यामुळे आज त्या अतिरेकांना फाशीची सजा झालेली आहे.
आणि सगळ्या समाज बांधवांच्या आयोजनात 26/11च्या हल्ल्यात शहीद झालेल्या पोलीस कर्मचाऱ्यांना, बांधवांना या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण केल्यात झाली. काय भावना व्यक्त कराल?
तर 26/11/2008 रोजी जो मुंबईवर अतिरेक्यांनी हल्ला केला, त्या हल्ल्यामध्ये निष्पाप लोकांचा बली गेला, तसेच शहीद जवान पोलिसांचाही बली गेला. त्यांना आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.